वलांडी टाईटचे तर धनेगावात महसूलचे व दोन्ही केंद्रांवर पोलीस प्रशासनाचे चेक बंदोबस्तात बारावीच्या विज्ञान शाखेचा गणिताचा पेपर सुरळीत पार पडला. वलांडीच्या सौ अनुसया देवी सोनकावडे महाविद्यालयात तर देवणी तालुक्यातील धनेगाव येथील महादेव महाविद्यालयात बारावी बोर्ड परीक्षा सुरू असून आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी विज्ञान शाखेतील गणिताचा पेपर होता. या पेपरसाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व मुरुड येथील शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात या दोन्ही परीक्षा केंद्रावर हे भरारी पथकाने तळ ठोकून बसल्याने शिस्तमय पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या गणिताचा पेपर सोडवण्यात आला. याबाबत थोडक्यात माहिती अशी मिळाली की दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी वलांडी येथे अनुसया देवी सोनकावडे महाविद्यालयात बारावी बोर्ड परीक्षेचा गणिताचा पेपर चालू होता. यावेळी मुरुड येथील शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य तथा प्राध्यापक गोरे यांच्या भरारी पथकाने या परीक्षा केंद्रावर तब्बल 3 तास तळ ठोकून बसल्याने या परीक्षा केंद्रावर कुठलाच गैरप्रकार करण्यात आला नसल्याने विद्यार्थी या परीक्षेच्या भीतीने निराशा व्यक्त केली. तर धनेगाव येथील परीक्षा केंद्रावर महसूलचे पथक म्हणून देवणी तहसीलचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी या परीक्षा केंद्रावर तब्बल 3 तास पेपर सील होईपर्यंत तळ ठोकून राहिल्याने येथील बारावीच्या विद्यार्थ्यांचा पेपर सुरळीत केला. या दोन्ही पथकाच्या निदर्शनास कुठल्याही अनधिकृत किंवा गैरवर्तन करण्यात असल्याचा निदर्शनास आलं नसल्याने परीक्षा कॉपीमुक्त होत असल्याचे समाधान व्यक्त केले. यावेळी सौ अनुसया देवी सोनकावडे महाविद्यालयाचे संचालक सूर्यवंशी GR यांनी काम पाहिलं, तर धनेगाव येथील महादेव महाविद्यालयाचे केंद्र संचालक आरतवाड SG यांनी काम पाहिले. विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा. धन्यवाद.